नमस्कार प्रिय पालक, मी निलेश माळी, Sainik School E Counselling in Marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 31/3/2024 रोजी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचे नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश यादीमध्ये नाव आले आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि सर्व शिक्षकवृंद यांचे प्रथमतः हार्दिक अभिनंदन. आज आपण नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी आवश्यक कागदपत्रे आणि नवोदय विद्यालयाकडून देण्यात आलेले फॉर्म कसे भरायचे यावरती संपूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी नवोदय विद्यालय आहेत आणि सर्व जिल्ह्यातील नवोदय विद्यालय प्रवेशाची प्रोसेसही सुरू झालेली आहे. प्रथम म्हणजे 31/3/2024 रोजी निकाल लागला व त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातील विद्यालय नवोदय विद्यालयातून तात्पुरती निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना फोन आलेले आहेत व नवोदय विद्यालय येथे बोलवण्यात आले आहे. काही नवोदय विद्यालयामध्ये मीटिंग घेऊन संपूर्ण मार्गदर्शन केले आहे, तर काही ठिकाणी फक्त 12 पानी किंवा 14 पानी फॉर्म देण्यात आलेला आहे. आता बऱ्याच पालकांच्या समोर फॉर्म भरण्याची अडचण निर्माण झाली आहे. तर आपण आता पाहणार आहोत की तो फॉर्म त्या फॉर्ममध्ये कुठे काय भरायचे आहे. आजचा व्हिडिओ थोडासा लांब होऊ शकतो, कारण आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या रिझल्ट लागल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन पाहिली असेल की जिथं तुम्ही तुमचा मुलाचा रोल नंबर टाकल्यानंतर टाकायचा आहे, त्याच्यानंतर जन्मतारीख टाकलेली आहे आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन असं पाहायला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर आपण फॉर्म कसा भरायचा आहे वन बाय वन आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम जो फॉर्म दिलेला आहे तो फर्स्ट पेज आहे, आपल्याला इथं दिसत आहे पर्सनल इन्फॉर्मेशन. मुलाची किंवा विद्यार्थ्याची पर्सनल इन्फॉर्मेशन आपल्याला इथं फिल करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे चौकोनामध्ये दिसत आहे फोटो ऑफ स्टुडंट, आपल्याला इथे मुलाचा फोटो पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर पहिला मुद्दा आहे नेम ऑफ कॅन्डिडेट. त्याच्या पुढे आपल्या विद्यार्थ्याचे, आपल्या मुलाचे पूर्ण नाव तिथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर मुलाचा आधार कार्ड नंबर लिहायचा आहे. त्याच्यानंतर मुलगा आहे, मुलगी आहे, त्याच्या पुढे टिक मार्क करायचे आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी म्हणजे जनरलमधून फॉर्म भरला आहे, OBCतून भरला आहे, SCमधून भरला आहे किंवा STमधून फॉर्म भरलेला आहे, त्याची पूर्ण माहिती तिथं आपल्याला टिक मार्क करायची आहे आणि आपली उपजात म्हणजे काय आहे ती तिथे लिहायची आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे डेट ऑफ बर्थ.
की जे आपल्याला DDMMY म्हणजे डेट, मंथ आणि इयर अशा फॉर्मॅटमध्ये आपल्याला तिथे लिहायचे आहे. आणि त्याच्याखाली date of birth in words म्हणजे अक्षरामध्ये आपल्याला ती पूर्ण जन्मतारीख तिथे लिहायची आहे. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा असा आहे की फादर्स नेम आणि सहावा मुद्दा मदर्स नेम, वडिलांचे नाव आणि आईचे नाव आपल्याला तिथे पुढे फक्त नाव वडिलाचे किंवा आईचे नाव लिहिले तरी पुष्कळ होते. त्यानंतर सातवा मुद्दा आहे की नेम ऑफ the guardian. वडील आणि आईचं माहिती भरत असल्यानंतर गार्डियनची माहिती लिहिण्याची काही गरज नाही, तिथे डॅश लिहिला तरी चालतो. महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो 8 number, school from where the candidate passed in 3, 4 and 5, म्हणजे मुलगा तिसरी, चौथी आणि पाचवी मध्ये शिकत असताना तो कोणत्या इयत्तेत कुठं शिकत होता त्याची पूर्ण माहिती तेही आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला प्रथम आहे मंथ अँड इयर जॉईनिंग, म्हणजे तिसरीमध्ये तो किती साली कोणत्या महिन्यात तो ॲडमिशन त्यानं घेतलं आणि month of year of passing, तो किती साली पासआउट झाला. त्याच्यानंतर बी ऑप्शन आहे नेम ऑफ the school, तो कोणत्या तिसरी इयत्ता तिसरीमध्ये तो कोणत्या स्कूलमध्ये होता. त्यानंतर रिकग्नायझड स्कूल आहे का, सगळ्यांनाच येस येईल. Name of the village town which school in located, तो कोणत्या विलेजमध्ये तिसरीला शिकला आहे त्याची माहिती लिहायची आहे. नेम ऑफ the block म्हणजे त्या तालुक्याचं नाव तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर नेम ऑफ the district, जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. Location school indicate rural or urban, हे तुम्ही जे तिसरीमध्ये मुलगा जो शिकलेला आहे तर ते लोकेशन ग्रामीण होतं का शहरी होतं ते पूर्णपणे तिथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर signature of the office seal headmaster ची आपल्याला तिथं सही घ्यायची आहे आणि शिक्का घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर signature of the block education officer म्हणजे जे आपले शिक्षणाधिकारी किंवा तुमचे पंचायत समितीमधले जे BO असतात त्यांची आपल्याला इथे सही आणि शिक्का घ्यायचा आहे. अशीच माहिती तिसरी, चौथी आणि पाचवी या प्रत्येक ठिकाणची प्रत्येक मुख्याध्यापकाची आपल्याला त्याच्यावरती सही शिक्का घ्यायचा आहे. हे झालं फर्स्ट पेज. त्याच्यानंतर सेकंड पेजवरती आपण येऊया. सुरुवातीला वरती लिहिलेलं आहे certificate by parent guardian of the candidate, म्हणजे त्या पालकांनी भरण्याची माहिती आहे किंवा हे पूर्ण वाचून घ्या एकदा काय लिहिलेलं आहे. आणि त्याच्याखाली सिग्नेचर ऑफ the parent म्हटलेलं आहे, तिथं पालकांनी सही करायची आहे. त्याच्यानंतर खाली त्यांनी दिलेलं आहे की sign of the headmaster. इथे आपण बघू शकतो की इथे साईन करायची आहे हेडमास्टरची. ते कोणत्या हेडमास्टरची, की जिथं आत्ता मुलगा पाचवी इयत्तेत शिकत आहे त्या पाचवी इयत्तेमधल्या शिक्षकाची हेडमास्टरचे आपल्याला साईन घ्यायचे आहे, नेम अँड डेसिग्नेशन लिहायचं आहे, आपण कोणाची सही घेतो आहे आणि इथं आपल्या त्या स्कूलचा, पाचवीच्या शाळेचा गोल शिक्का आपल्याला इथं घ्यायचा आहे. त्याच्यानंतर certificate by the head of the school, म्हणजे त्या शाळेचा जो कोण हेड असेल त्यांचं एक certificate same as it is आहे, तेही आपल्याला इथं भरायचं आहे. त्याच्यामध्ये आपण ती शाळा माहिती पूर्ण भरेल आणि ती पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर खाली signature of the head institute studies in the school seal, ते शिक्का आणि सही याच्यावरती त्याच पाचवीच्या शाळेचा सही शिक्का याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जे आहे ते म्हणजे undertaking by the parent guardian, तर ते एक पालकाचं अंडरटेकिंग आहे, तिथेही सिग्नेचर ऑफ the parent म्हटलेलं आहे, तिथेही मुलाचं सॉरी पालकांचं सही सिग्नेचर तिथे करा. त्याच्यानंतर खाली ॲड्रेस ऑफ the parent, पालकांचा पत्ता, नाव आहे, विलेज आहे, स्ट्रीट आहे, असे पूर्णपणे पिनकोड वगैरे मोबाईल नंबर पूर्ण माहिती इथे आपण भरायची आहे. त्याच्यानंतर अजून एक अंडरटेकिंग आहे खाली, तेही अंडरटेकिंग आपण नाव वगैरे टाकून त्याच्यामध्ये खाली सिग्नेचर ऑफ the parent आपण इथे भरू शकतो. त्याच्यानंतर एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की जो बऱ्याच पालकांना माहीत नाही आहे. काही ठिकाणी उदाहरणार्थ सातारा नवोदय विद्यालय या ठिकाणी अंडरटेकिंग ऑफ मायग्रेशन किंवा पूर्ण 12 पानं जे 14 पानं आहेत त्याची पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की कोणता फॉर्म कसा भरायचा आहे. परंतु काही पालकांना जर याच्यामध्ये काय अडचण येत असतील तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ पाहून हा पूर्ण फॉर्म भरावा. परंतु काही उदाहरणार्थ सोलापूर असेल किंवा दुसरे जिल्हे असतील, अजून काही जिल्हे असेल की तिथं फक्त फॉर्म वाटण्यात आले, तिथं हा कसा फॉर्म भरायचा याच्याबद्दल कोणतंही गायडन्स दिलेलं नाही आहे असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण हा आज व्हिडिओ बनवत आहे. तर अंडरटेकिंग ऑफ मायग्रेशन म्हणजे जेव्हा आपला मुलगा, आपला पाल्य नववीमध्ये जातो, आठवी पास होतो, त्याच्यानंतर नववीमध्ये जातो, तेव्हा आपल्या मुलाला मायग्रेशन केलं जातं एका वर्षासाठी. तर ते सातारा सैनिक स्कूलचं मायग्रेशन होतं हरदोई उत्तर प्रदेशमधील एक नवोदय विद्यालय आहे. तर तिथं 33% मुलं, हे जे पट आहे आत्ताचा त्याच्यातली 33% मुलं हे तिकडं मायग्रेट केली जातात. आणि त्याच्यामध्ये क्रायटेरिया कसं, बऱ्याच जणांच्या हे कन्फ्युजन आहे की मग ते नक्की 33% कशी मुलं जाणार तिथं किंवा काय क्रायटेरिया असतो, कोणती मुलं तिथं जाणार. तर त्याच्यासाठी पहिलं असं आहे की स्वइच्छा कोणाची आहे की मायग्रेशन करू इच्छितात किंवा तिथं जाऊन ते मुलं शिकू शकतात, तर ते अगोदर घेतात की स्वइच्छेने. आणि त्याच्यानंतर जर ते तेवढा रेशो नाही भरला त्यांचा तर ते लॉटरी पद्धती काढली जातात. प्रत्येक मुलाची चिठ्ठी टाकली जाते आणि त्याच्यातून एक एक चिठ्ठी काढली जाते, 33% जी काय मुलं होतील त्याप्रमाणे, आणि त्याच्यातून जी काय नावं येतील ते मुलांना तिथं मायग्रेशन केलं जातं किंवा दुसऱ्या राज्यामध्ये त्या शिकण्यासाठी पाठवलं जातं. जर समजा एखाद्या पालकाला जर नाव आलं आणि जर तिथं त्या मुलाला पाठवायचं नसेल तर एकच ऑप्शन असतो, तो म्हणजे मुलाचं तिथून ॲडमिशन जे आहे ते विड्रॉल करणे, म्हणजे मुलाचा शाळा सोडल्याचा दाखला तिथून काढून घेणे. हे कंपल्सरी नाही, परंतु जर ऑप्शनल तुम्हाला जर दुसरा काय ऑप्शन नसेल, जर तुम्हाला मुलगा तिकडं पाठवायचं नसेल तर तो तुम्ही त्या मुलाचं ॲडमिशन विड्रॉल तिथून करू शकता आणि ते ॲडमिशन तुम्हाला त्याच्यातून शाळा सोडल्याचा दाखला त्या स्कूलमधून मिळू शकतो. त्याच्यानंतर आपण खाली बघणार आहोत की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. हे जे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आहे हे फक्त आणि फक्त जे जिल्ह्यामधलं जे सिव्हिल सर्जन म्हणजे सरकारी हॉस्पिटल जे आहे तिथूनच हे सबमिट करून घ्यायचं आहे किंवा तिथंच मेडिकल टेस्ट करायच्या आहेत मुलांच्या. नाही काय उपजिल्हा रुग्णालय वगैरे तिथंही आपल्या टेस्ट करायच्या नाहीत. तर हे पूर्णपणे सिव्हिल सर्जनच्या अंतर्गत जे काय टेस्टिंग आहे त्या सगळ्या करायच्या आहेत जिल्ह्याच्या ठिकाणी. तर त्याच्यामध्ये टोटल माझ्या अंदाजाप्रमाणे 16 टेस्ट आहेत की ज्या तुम्ही इथं बघू शकता. सॉरी, नाव आहे सुरुवातीला वरती, name of the candidate, father's name, address, date of birth. त्याच्यानंतर खाली पूर्ण हाईट, वेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टीच्या टेस्ट आहेत. आणि या टेस्ट झाल्यानंतर लास्टला खाली सगळ्यात फोटो ऑफ the student, एका साईडला तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे आणि एका साईडला इथं सिव्हिल सर्जन असं लिहिलेलं आहे. तिथं सिव्हिल सर्जन जे मुख्य जे असतात ह्या सगळ्या टेस्ट झाल्यानंतर आपल्याला सिव्हिल सर्जन ज्या <coughs> सॉरी ऑफिसमध्ये बसतात तिथं जाऊन तुम्हाला ते त्यांचं सही घ्यायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की सिव्हिल सर्जनची आपण सही घेतो आणि शिक्का घ्यायला विसरतो, कारण तो शिक्का आपल्याला स्वतः जिथं अवेलेबल असेल तिथून तो घ्यावा लागतो. तर शिक्का घ्यायला आपण नक्की विसरू नये, आठवणीने तो शिक्का इथे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मेडिकलचा अजून एक फॉर्म आहे अंडरटेकिंग, तोही तो पूर्ण नाव वगैरे लिहून तो वडील आणि आई दोघांची सही आपल्याला तिथं करायची. आईची सही नाही केली चालेल, वडिलांची किंवा दोघांची सही केली तरी चालेल. त्याच्यानंतर एक पेज आहे 7 नंबरचं पेज, ज्याच्यावरती आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स त्यांना द्यायचे आहेत नवोदय विद्यालयाला, त्याची थोडीशी डॉक्युमेंट दिले आहेत. पहिलं बघूया डिसॅबिलिटी सर्टिफिकेट. डिसॅबिलिटी सर्टिफिकेट म्हणजे जर एखादा मुलगा अपंग असेल तर त्याच्याबद्दल जर काही डॉक्युमेंट्स असतील तर तशा पद्धतीचं सर्टिफिकेट आपण ते तिथं देऊ शकतो. कॅटेगरी कम्युनिटी सर्टिफिकेट SC आणि ST कॅटेगरीमध्ये जे पालक सॉरी विद्यार्थी आहेत की ज्यांचं ॲडमिशन SC आणि STमधून झालेलं आहे, अशा पाल्याचे कास्ट सर्टिफिकेट, मुलाचे कास्ट सर्टिफिकेट हे आपल्याला इथे द्यावे लागेल. त्याच्यानंतर category community certificate OBC, OBC certificate to be submitted only as per central list. हे खूप महत्त्वाचं आहे. ही जी लाईन आहे, मी पुन्हा एकदा व्यवस्थित वाचून दाखवतो. OBC certificate is to be submitted only as per central list. म्हणजे आपल्याकडे रेग्युलरली जे सर्टिफिकेट असतं ते राज्याचं सर्टिफिकेट असतं, फॉर्म 8 म्हटलं जातं त्याला, आणि फॉर्म 9 हा सेंट्रल लिस्टचा, कारण आपले जे ॲडमिशन प्रोसेस आहे हे केंद्रीय प्रोसेस असल्यामुळं, केंद्रीय विद्यालय असल्यामुळं याच्यामध्ये आपल्याला सेंट्रल OBC certificate हे काढावं लागतं. जरी 31 मार्चच्या अगोदरची मुदत आहे याची ॲडमिशन किंवा डॉक्युमेंटची, परंतु जरी आत्ता जरी काढलं ॲडमिशनची प्रोसेस होईपर्यंत तरीसुद्धा चालू शकतं. तर सेंट्रल OBC certificate जिथं आपण आपल्या जातीचा दाखला काढतो तिथंच आपण सेंट्रल OBC certificate आपण हे काढून घेऊ शकतो. जर कोणाकडे अवेलेबल नसेल तर त्यांनी लवकरात लवकर काढून हे सबमिट करावे. डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्माचा दाखला आपल्याला यांना प्रोव्हाइड करायचा आहे. तर त्याची झेरॉक्स कॉपी जरी असेल तरीसुद्धा चालू शकतं, तेही आपल्याला द्यायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, व्यवस्थित लक्ष द्या की रुरल एरिया सर्टिफिकेट, आपले ॲडमिशन किंवा आपल्या फॉर्ममध्ये आपल्या पाल्याचं ॲडमिशन नावाच्या पुढे रुरल किंवा अर्बन असे लिहिलेलं आहे की तुमचं मुलाचं ॲडमिशन रुरल की अर्बनमधून झालेलं आहे. जर रुरलमधून ॲडमिशन झालं असेल, म्हणजे ग्रामीण भागातून जर ॲडमिशन झालं असेल तर आपल्याला हे सर्टिफिकेट घेणं खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला वरती नाव लिहायचं आहे, पालकांचं नाव लिहायचं आहे, तो कुठं पूर्ण माहिती भरून, जिल्हा वगैरे सगळी माहिती भरून त्याच्यामध्ये खाली signature of the revenue officer. Revenue officer म्हणजे आपल्या तालुक्याचे जे तहसीलदार असतात यांच्याकडून आपल्याला ते सही शिक्का महत्त्वाचा त्याच्यावरती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर रेसिडन्स सर्टिफिकेट, जे आपण जिथं राहतो त्या ठिकाणचं सर्टिफिकेट, याच्याहीमध्येही थोडीशी वरती माहिती आहे, विलेज, टाऊन, डिस्ट्रिक्ट वगैरे ही माहिती आहे आणि सिग्नेचर ऑफ the parent करायचं आहे, म्हणजे पालकांनी भरायची माहिती आहे ही. आणि त्याच्यानंतर खाली सर्टिफिकेट एक आहे ज्याच्यामध्ये माहिती भरून तिथं खाली लिहिलेलं आहे की signature of the tehsildar with seal, म्हणजे तुम्हाला तहसीलदार साहेबांची सही घ्यायची आहे आणि त्यांचा जो सील आहे तो तुम्हाला इथं घ्यायचा आहे. म्हणजे तहसीलदार साहेबांची सही आणि शिक्का तुम्हाला दोन ठिकाणी घ्यायचा आहे की बघू शकता पेज नंबर 8 जिथं लिहिलं आहे सिग्नेचर ऑफ the तहसील आणि त्याच्यावरचं जे पेज आहे signature of the revenue officer, ह्या दोन्ही ठिकाणी तुम्हाला तहसीलदार यांची सही घ्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पेजवरती आपण जाऊया.
जवाहर नवोदय विद्यालय चा फॉर्म आहे, स्टुडंट प्रोफाईल आहे की ज्याच्यामध्ये हा थोडासा प्रत्येक स्कूलचा किंवा प्रत्येक जिल्ह्याचा थोडासा वेगळा असू शकतो, परंतु फॉर्मॅट वेगळा असला तरी माहिती सेमच आहे. तरी आपण वेगळा जिल्हा असेल आपला तर तो थोडासा फॉर्मॅट वेगळा असेल, तर त्या पद्धतीने इथं वडिलांचा फोटो, वडिलांची माहिती, आईचा फोटो, आईची माहिती, ह्या दोनच माहिती भरा. तिसऱ्या मेंबरची माहिती नाही भरली तरी चालते. दोन, एक आईचा आणि एक वडिलांचा फोटो भरून त्यांची पूर्ण माहिती इथे सबमिट करा. त्याच्यानंतर application for the admission to class 6, म्हणजे 24-25साठी ॲडमिशन प्रोसेससाठी त्यांना एक फॉर्म भरून हवा आहे, तर तो फॉर्म हे आपण अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. पहिला ऑप्शन आहे नेम ऑफ स्टुडंट, मुलाचं नाव लिहायचं आहे. नेम ऑफ फादर, वडिलांचं नाव लिहायचं आहे. नेम ऑफ मदर, आईचं नाव लिहायचं आहे. Date of birth, age student, जन्मतारीख आणि वय मुलाचं लिहायचं आहे. पत्ता आपल्याला लिहायचा आहे. पोस्टल ॲड्रेस तिथे लिहायचा आहे. मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्याच्यानंतर कास्ट कोणती आहे ती लिहायचं आहे, जनरल, OBC, SC आणि ST. त्याच्यानंतर date and number of TC, ज्यावेळेस आपण TC जमा करू त्यावेळेस ती माहिती लिहायची आहे. Name of the school last studying, ज्या शेवटच्या शाळेमध्ये तुम्ही मुलगा तुमचा शिकलेला आहे त्याची माहिती ते लिहायची आहे. एनी अदर इन्फॉर्मेशन, जर काय दुसरी माहिती असेल लिहायची आणि signature of the parent, date, admission number वगैरे तिथं टाकून तो फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर socio economic status of student, हा जवाहर नवोदय विद्यालय साताराचा फॉर्म आहे. सोलापूर असेल, नगर असेल, सांगली असेल, कदाचित त्यांचा हा फॉर्म त्यांच्याकडे नसेल किंवा वेगळा अदर फॉर्मॅट असू शकतो प्रत्येक जिल्ह्याचा, परंतु नॉर्मली आपण एक बघून चालूया. तर याच्यामध्ये आपल्याला नेम ऑफ the विद्यालयाचं नाव आलेलं आहे. नेम ऑफ the student लिहायचं आहे. मुलाचा आधार कार्ड नंबर लिहायचा आहे. प्रिव्हियस स्कूल UDISE number आपल्या शाळा सोडल्यास दाखल्यावरती 27 ने सुरुवात होणारा असतो, तो लिहायचा आहे. ईमेल ID student, मुलाचा ईमेल ID आपल्याला याच्यामध्ये प्रविष्ट करायचा आहे. जर मुलाचा ईमेल ID काढलेला नसेल तर मुलाचा नवीन ईमेल ID काढा आणि तो शक्यतो तिथं लिहा. त्याच्यानंतर टिकमार्क करायचा आहे. बॉयज आहे का गर्ल आहे का, रुरल आहे का अर्बन आहे, SC आहे का ST आहे, जे लिहायचं आहे. तुमचं ॲन्युअल फॅमिली इन्कम सर्टिफिकेट आपल्याला इथं म्हणजे लिहायचं आहे की किती उत्पन्न आहे तुमचं, फक्त टिक मार्क करायचे आहे. त्याच्यानंतर ऑक्युपेशन ऑफ the parent, पालकांचं व्यवसाय किंवा जे काय माहिती आहे ती पूर्ण लिहायची आहे. इथं आपले बघू शकतो की इकडे रकाने आहेत, त्याच्यामध्ये वडील आणि आई, फादर्स आणि मदर्स यांची माहिती लिहायची आहे. ॲग्रिकल्चरिस्ट म्हणजे शेती करतात, त्याच्या पुढं टिकमार्क करायचं. लेबरर आहेत, इंडस्ट्रीयल वर्कर आहेत, सेल्फ एम्प्लॉय आहेत का बिझनेसमन आहेत का ग्रुप डी सिमिलर एम्प्लॉयमेंट आहेत, क्लेरिकल आहेत, टेक्निकल आहेत, प्रोफेशनल आहेत, मॅनेजमेंट, अदर अशा प्रकारची पूर्ण माहिती तिथं लिहायची आहे. त्याच्यानंतर एज्युकेशन ऑफ the parent, वडिलांचं किंवा आईचं दोघांचंही शिक्षण काय आहे ते लिहायचं आहे. थोडंसं पुसट आहे, परंतु पहिला ऑप्शन आहे इलिटरेट, म्हणजे काही शिक्षण झालं नाही वडिलाचं किंवा आईचं, दोघांचं पुढं टिकमार्क केली तरी चालते. त्यानंतर literate but not be less than असं काहीतरी ऑप्शन तिथं दिसतोय. तर पाचवीपर्यंत जर शिक्षण झालं असेल किंवा काहीच शिक्षण झालं नसेल तर ते लिहू शकता. नंतर आहे प्रायमरी एज्युकेशन पहिली ते चौथी, मिडल एज्युकेशन पाचवी, सहावी, आठवीपर्यंत, नववीपर्यंत. खाली SSC, HSC, graduation, post graduation, professional, technical, diploma, degree अशा प्रकारची आपण आई आणि वडिलांची माहिती इथे लिहायची आहे. त्यानंतर दहावा मुद्दा आहे फॅमिली मेंबर्स. तुमच्या घरामध्ये किती मेंबर्स आहेत, कमीत कमी चार आहेत, पाच ते सहा आहेत, सात ते आठ आहेत किंवा नऊपेक्षा जास्त आहेत, ती माहिती लिहायची आहे. एनी सिबलिंग जे आहेत, who are the family school age, जर तुमच्या विद्यार्थ्याचा जर कोण भाऊ बहीण जर नवोदय विद्यालयामध्ये शिकत असेल तर तो कोणत्या वयातला आहे असं त्याच्या पुढं टिकमार्क करायचं आहे. तर नसेल कोण तर तिथं काही नाही लिहिलं तरी चालू शकतं. एनी अदर नोटवर्दी इन्फॉर्मेशन तुम्ही इथं देऊ शकता. त्याच्यानंतर खाली डेट टाकायचे आहे, सिग्नेचर करायचे आहे. तर ही पूर्णपणे माहिती अशा प्रकारे आपल्याला इथं कुठेही सही करायची नाही. इथं प्रिन्सिपलची सही आहे, त्यामुळे इथे पॅरेंटनी सिग्नेचर करायची नाही. प्रिन्सिपल हे सगळं चेक करून तुमचं चेक करतील आणि इथं तुम्हाला रिमार्क देऊन सिग्नेचर करतील. अशा प्रकारे हे पूर्ण 12 पानी जे फॉर्मॅट आहे त्यांनी दिलेला तो आपण पूर्णपणे समजून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे माहिती आपण त्यांना सबमिट करायची आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मुलाचे डोमासाईल किंवा पालकाचे, वडिलांचे डोमासाईल हे ज्या जिल्ह्यामध्ये मुलाचे ॲडमिशन झालेलं आहे त्याच जिल्ह्यातील असावे. ही खूप महत्त्वाची एक गोष्ट आहे की जी तुम्हाला बऱ्याच वेळा लक्षात येत नाही आहे, परंतु ती गोष्ट गरजेची आहे. त्या मुलाच्या पालकांचं रहिवासी हे पालक हे रहिवासी त्याच जिल्ह्याचे मागील कमीत कमी 3 वर्ष, तिसरी, चौथी, पाचवी असले पाहिजे. तर त्याच्यासाठीचा जो डोमासाईलचा दाखला आहे तर तो त्यांच्या पालकांचा असणं खूप गरजेचं आहे आणि मुलाचं कास्ट सर्टिफिकेट हेही असणं खूप गरजेचं आहे. डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे, त्याप्रमाणे पूर्णपणे डॉक्युमेंट तयार करून मेडिकल चेकअप करून, सगळे फॉर्मॅट तयार करून तुम्ही जे त्यांनी ज्या डेटला सांगितलेलं आहे त्या डेटला आपण तिथे हजर राहावे आणि आपलं ॲडमिशन कन्फर्म करून घ्यावे. तर अशा प्रकारे सर्व फॉर्म भरून आपण आपण सांगितलेल्या दिवशी तिथे हजर राहणार आहोत. अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे पुढील माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या गरजू विद्यार्थी किंवा पालकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. पुन्हा एकदा नवोदय विद्यालयामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.